नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
Hi, hello,
good morning, तुमचे स्वागत आहे.
good morning नाही बबडी, गुड इव्हिनिंग. त्यांना म्हण गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल.
जिन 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 बघ आता
आता मी म्हटले की गुड इव्हिनिंग आहे, तर आता वाजले संध्याकाळचे सहा. आम्ही चाललोय मामाकडे, परमच्या नाही तर माझ्या मामाकडे.
आकडे माझ्या मामाकडे.
तुझ्या मामाकडे नाही, माझ्या मामाकडे.
नाही, माझ्या मामाकडे.
दोन मिनटं थांब. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही कुठे जातोय आणि तिथे गेल्यावर काय काय करतो सगळं तुमच्याशी शेअर करेल. तर ब्लॉग स्किप न करता कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
चला तर मग आता मी पहिले ओला बुक करून बघते. जर ओलाने ऑटो आली तर ठीकच आहे, नाही तर बघूया कसं जायचं. मी तर गेले असते म्हणजे माझीच गाडी घेऊन, पण मग आहो पण तिकडे जेवायला येणार आहे, तर मग नंतर माझी पण गाडी आणि त्यांची पण, तर खूप सारा प्रॉब्लेम होऊन जातो. हो ना पमा?
हा.
हो.
हो.
तर आपण ओला करून जाऊ. आपण काय बुक करायची?
अला अ
ओला बुक करायची.
अ बुक करायची.
ओके, चला तर मग ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
ओके, कंटिन्यू ठेवा.
परम कुठे चालला?
मामांची गली.
मामाकडे चालला? हो नगरला. चला तर मग जाऊ आता आपण मामाकडे.
मामाकडे.
चला तर मग आलो आम्ही इकडे माझ्या मामांच्या घरी. तर तुम्हाला मागे दिसतंय की शॉप आहे, तर हा यांचं एक शॉप आहे, लेडीज शॉप. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. पण बाहेर खूप सारा अंधार पडला आहे. आलेली केव्हाचीच आहे, पण आल्या आल्या स्वयंपाक वगैरे सुरू झाला, त्यामुळे खूप गरमीने पहा चेहरा पण किती खराब दिसतोय, पूर्ण घामच आलेला. आणि हे मुलांचं पहा इकडे मस्ती चालू आहे.
माझी छोटी दीदी,
शिवाय कोणाच्याच घरी शांतता नाही का?
माझी छोटी अरे माझी छोटी दीदी, छोटी दीदी, छोटी दीदी,
काय बघतो पमा? कुठेच कुठेच गप्प राहणार नाही, मस्ती चालूच. हा बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे? गाडी बघताय?
मोठी दीदी,
तुम्हाला पण इथं युट्यूब भेटून गेलं का?
मोठी दीदी, माझी मोठी दीदी,
त्या पोराला तर बोलू दे, ऐकू दे ना. गाडी दाखवू. त्याचं म्हणणं आहे की मी इकडे टीव्ही बघतोय, हे दाखव.
माझी छोटी दीदी,
शिवाय अरे दोन मिनिटं, हे बघा, हे याला इकडे सुद्धा मस्ती कमी पडते.
माझी छोटी दीदी, छोटी दीदी, छोटी दीदी,
ही ही कोणी मोठी दीदी का मग? आणि हा आहे मुलांचा मामा. <laughs> मामा पण पोरांमध्येच दिसतोय डायरेक्ट. मामा मामा वाटतच नाही का रे?
छोटी दीदी, मोठी दीदी,
तू लहान आहे. ये पाहिजे शिवाय, हे शिवायची ना मस्ती काही कमी होत नाही. चला तर मग तुम्हाला दाखवते मी आता सगळं. हे बघा, हे आहे मामांचं घर. इकडे आहे मेन दरवाजा आणि इकडून आहे शॉप. हे बघा, इथे आलो आम्ही आता शॉपमध्ये. आता इकडून पण परत इकडे चाललो. हे बघा, शिवाय अरे शांतताच नाही का रे अजिबात. हे बघा, इकडे लावलेले आहेत मस्त असे ब्लाऊज. हे सगळे ब्लाऊज जे आहेत ते मामांनी टीच केलेले आहे. हे बघा, साड्या, पिको फॉल. पमा इथे काय आहे? आजीच्या इथं काय आहे? मशीन आहे. चला तिकडे जाऊ, चला आपण. हा आहे हॉल. अरे शिवाय दोन मिनिटं, हे माझं शिवाय ना कुठेच गप्प न राहणारा पोरगा आहे खरंच ना. हे बघ परम कुठे चालला? इकडे काय आहे? इकडे आहे एक रूम अजून. हे बघा, आता आलोय किचन मध्ये. माई करते स्वयंपाक, मामी इकडे पोळ्या लाटताय आणि माईचं नेहमीचं काम पोळ्या भाजायचं. आणि भजी मी तळली नाही तर म्हणाल की रिकामीच होती का. <laughs> चला, अरे हे ना माझे खरंच वात्रटच आहे, अजिबात नाही शांतता. पमा तू कुठे चालली? रस्त्यावर. इथे लगेच रस्ता येतो ना. जा दाखव बल काय इकडे बाहेर, दाखव बल, दाखव बल बाहेर काय. एक सेकंद, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. इकडे लगेच रस्ता आहे ना, तुला दुकानच दुकान आहे हो ना पमा. हे बा इकडे लगेच मेन रस्ता आहे, त्यामुळे रस्ता चालूच राहतो. पमा कुठे चालला? हलू हलू कुठे चालला? रस्त्यावर नको ना जाऊ अजून, नको जाऊ. चल घरात जाऊ, चल घरात टीव्ही बघ, टीव्ही. हा हो, एकदम मेन रस्त्यावर आणि मेन पॉइंटवर घर आहे, त्यामुळे इकडे ना रहदारी चालूच आहे. आणि इकडे आहे शॉप. जर कोणी नाशिकमधून व्हिडिओ बघत असेल तर प्लीज एकदा शॉपला भेट द्या. खूप छान असे ब्लाऊज ते शिवतात आणि छान डिझाईन पण करतात. हे पहा इकडे माझा परम खेळतोय. पमा कोणाच्या घरी आली तू? मामा नाही, तुझे बाबा आहे.
माझे बाबा
आले पल्लीले तू चिची आज झाला त्यांना सांग माझे बाबा आहे.
माझे बाबा आहे. आई बोलून बाय
हो, ॲम्ब्युलन्स नाही ती. नाही नाही, चला घाला जाऊ, चला
नाही.
चला तर मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा.
कंटिन्यू करा. बोलला बघा.
चला
हॅलो तमिन गलोई.
कुठे जायचंय आता?
त्यांचा ड्रेस.
चला आता आलोय आम्ही थोडस बाहेर फिरायला. चला घेऊया ड्रेस. सिटी चल शिवाय, शिवाय एक साइड नाही आहे बेटा. ड्रेस घ्यायला जायचंय. कोणाला ड्रेस घ्यायचा आहे? उन्नतीला का माईला? उन्नती तुला घ्यायचा आहे? चला बघू मग आता. ए माई पाऊस सुटतोय ना ग. ड्रेस काय एवढे बरोबर नाही वाटत आहे, पण आता काय
Oh my God, mouse is here.
अ
My only will to shirt का?
जाऊ दे, चल परत पाऊस सुटून जाईल. काय करतो?
तिकडे बघून बोल.
आजी, आजीने काय बनवलं तुला?
पुरणपोळी पुरणपोळी.
काय पुरणपोळी बनवली? ते बघ माईने लगेच आणली तुला पुरणपोळी. दे माई जिजूंना दे.
मीठ वाढ.
समू जेवशील का?
नाही.
समूला टेन्शन आलेलं आहे, मम्मी नाही आज जेवल का ग जमू?
मम्मी कुठे घराच्या बाहेर गेली?
जेवायला मम्मी लागते का?
डोळ्यासमोरच आहे ना पण.
हा ना.
आम्हाला मम्मी पाहिजे. परम तुला मम्मी पाहिजे?
नको.
ए परम
कोणतं सांग नको.
नको तुला दाचवी मम्मी नको रे.
पप्पा आले म्हणजे कोणी काय तुला माहिती नाही.
हे बाई एक अँटिक पीस. आता कशा बरोबर?
मग आमची उन्नती बी तसंच करते.
अरे बरोबर.
आमच्या घरात कोणीच नाही पुरणपोळी सारबरोबर खाणारे, उन्नती फक्त.
नागलीच्या पापड बरोबर रस.
मला आवडते, मला ती उन्हाची बी सवय लागली.
अरे बाप. आणि काय रे पुरणपोळी कशा बरोबर खाशील?
तिला रस काय एवढा आवडत नाही.
आणि सगळ्या गोष्टी कॉकटेल झाले का?
सार बरोबर.
तिला बी रस एवढा आवडत नाही. तिला एक आंबा चोखायला आवडतो आणि तो कापून ठेवून घेते.
पहिल्यांदाच पाहिलं बाबा.
पण असं.
चला तर मग आलो आम्ही घरी. घरी यायला वाजलेत आम्हाला अकरा. हा बरोबर अकराच वाजले. खूप सारं लेट झालंय कारण स्वयंपाक वगैरे झालेला, पण आहोंनाच यायला उशीर झाला कारण आज कंपनीवर थोडे प्रॉब्लेम होते. तर मग त्याच्या पुढे जेवण वगैरे सगळं करत करत खूप सारं लेट झालं. आणि परम पण आता खूप झोपून आलेला आहे, पण परमला पाहिजे आहे दूध. <laughs> पण ते दूध आता तापायला ठेवलेलं आहे. नेम नेमकं इतकं गरम आहे, आता ते थंड कधी होईल आणि माझा पमा घेईल कधी. पण ठीक आहे चला, मस्त होतं जेवण, छान होतं. आमरस बनवलेला होता, पुरणपोळी होती. जेवायचा व्हिडिओ तसा मी शेअर केलाच आहे. आणि परम बघा माझा. ए गाढव गाढव,
मी काय करते? मग मी काय का मला गाडी आणली.
कोणी गाडी घेतली तुला?
मला
कोणी आणली? कोणी आणली गाडी?
गाडी पोलीस गाडी.
आम्ही गेलो होतो परमला काय घ्यायला गेलो होतो?
गाडी छान नाही
थार. भेटलीच नाही. ते काय म्हटले, उद्या या
उद्या
या.
चला तर मग आज आहे ना खूप थकल्यासारखं झालंय, कारण अकरा वाजले म्हटल्यावर. आणि आता मला परमलाही झोपवायचं आहे. चला तर मग आजचा पूर्ण ब्लॉग होता हा मामांकडचा. तर तुम्हाला त्यांचं घर कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि सगळं कसं होतं काय तेही नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. आणि जर कोणी नाशिकमधून व्हिडिओ बघत असाल तर प्लीज एकदा त्यांच्या शॉपला भेट द्या. लेडीज ब्लाऊज स्पेशल आहेत ते, तर नक्की जा. आणि जायचं असेल तर मला सांगा, मी कमेंटमध्ये त्यांचा ॲड्रेस पण टाकेल. तर आजचा असा होता सगळा. चला मग आता ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. आणि होतं काय की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतात पण लाईक करायचं विसरून जातात, पण तुमचा एक ला एक एक लाईक एक एक सबस्क्रायबर्स माझ्यासाठी खूप सारा इम्पॉर्टंट आहे. तर प्लीज तुम्ही जेव्हा ब्लॉग पूर्ण बघतात तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि पुढचा ब्लॉग, उद्याचा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, नक्कीच तो काहीतरी वेगळा आणि स्पेशल असणार आहे. चला तर मग बाय, गुड नाईट.